हॅलो गाईज, आशाकिरण क्लिनिकच्या या सुखी, समाधानी आणि निरोगी वैवाहिक जीवनासाठी मार्गदर्शन करणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. इथे आपण बोलतो त्या विषयावर ज्या विषयावर अनेकदा लोकांमध्ये लाज किंवा संकोचामुळे उघडपणे बोललंच जात नाही, पण आपल्या आरोग्यासाठी त्याचं महत्त्व अत्यंत मोठं असतं. आणि आजचा विषय आहे मेथीचे दाणे आणि पुरुष आरोग्य. बऱ्याच जणांना वाटतं की मेथी म्हणजे फक्त पचन सुधारण्यासाठी किंवा सर्दी खोकलासाठी असतं, पण खरं सांगायचं झालं तर मेथीचे दाणे पुरुषांच्या यौन शक्तीमध्ये हार्मोनल बॅलन्स आणि एकूणच ताकदीसाठी एक नैसर्गिक वरदान आहे. यावर प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada काय सांगतात आज बघूया. डॉक्टर मुंदडा यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून आपल्या सेवेत आहे. आज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या चाळीस वर्षांपासून हजारो रुग्णांना मार्गदर्शन करत आहे. त्यांच्या महाराष्ट्रभर अनेक शाखा आहेत. मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर अशा प्रमुख शहरांमध्ये त्यांचं काम सुरू आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आशा किरणची मुख्य शाखा आहे. ते सोमवार ते शनिवार छत्रपती संभाजीनगर, ते सोमवार ते शुक्रवार संभाजीनगर आणि शनिवारी रविवारी पुणे आणि मुंबईच्या क्लिनिकमध्ये रुग्णांना भेटतात. डॉक्टर मुंदडा यांची उपचार पद्धती फक्त औषधांपुरतीच मर्यादित नाहीये, तर आहार, जीवनशैली, नैसर्गिक उपाय त्यांच्या साहाय्याने संपूर्ण आणि दीर्घकालीन बदल घडवून आणण्यावर ते भर देतात. डॉक्टर मुंदडा सांगतात की मेथीचे दाणे पुरुषांच्या आरोग्यासाठी एक मल्टी बेनिफिट सुपर फूड आहे. यामध्ये असलेले फ्युरोस्टॅनॉल सेफोरिन नावाचं घटक टेस्टोस्टेरॉन या मुख्य पुरुष हार्मोनचं प्रमाण नैसर्गिकरित्या वाढवण्यास मदत करतं. टेस्टोस्टेरॉन योग्य प्रमाणात असेल तर केवळ यौन शक्तीच नाही तर संपूर्ण स्नायूची ताकद, ऊर्जा आणि आत्मविश्वास देखील वाढतो. याशिवाय मेथीचे दाणे रक्तप्रवाह सुधारतात, त्यामुळे लैंगिक अवयवांमध्ये आवश्यक तेवढा रक्तसंचार होऊन उत्तेजना आणि सहनशक्ती वाढते. मेथीचे दाणे अँटीऑक्सिडंटने भरलेले असतात, जे शरीरातील सूज कमी करतात, थकवा दूर करतात आणि हार्मोन बॅलन्स राखतात. बऱ्याच पुरुषांना तीस ते पस्तीस वयानंतर ऊर्जा कमी होणे, कामइच्छा घटणे किंवा लैंगिक जीवनात उदासीनता येणे यासारख्या समस्या जाणवतात. अशा वेळी रोज सकाळी एक चमचा मेथीचे दाणे कोमट पाण्यामध्ये घेतल्यास मोठा फरक जाणवतो. डॉक्टर मुंदडा यांच्या अनुभवातून अनेक रुग्णांनी या साध्या उपायांमुळे स्पर्म काउंट सुधारला आहे, वीर्याची गुणवत्ता वाढली आहे आणि सेक्स स्टॅमिनामध्ये लक्षणीय वाढ झाल्याचं बघून आलंय. स्त्रियांसाठी देखील मेथीचे दाणे तितकेच उपयुक्त आहे. पाळी नियमित ठेवणे, हार्मोनल बदलांवर नियंत्रण असणे आणि प्रसूतीनंतर ऊर्जा पुनःसंचयित करणे यासाठी मेथीचे फायदे होतात. पण जर पती पत्नी दोघांमधील मेथीचे दाणे आपल्या आहारात योग्य पद्धतीने समाविष्ट केले तरच केवळ शारीरिक ताकदीमध्ये नाही तर भावनिक जवळीकता आणि नात्यातील समाधान तुम्ही पाहू शकता. डॉक्टर मुंदडा मात्र स्पष्ट सांगतात की प्रत्येकाची शरीराची प्रकृती वेगळी असते. काहींना आधीच वैद्यकीय उपचार सुरू असतात, काहींना उष्ण प्रकृती असते, त्यामुळे कोणताही उपाय सुरू करण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. आणि यासाठी आशाकिरण सेक्स क्लिनिक गेली चाळीस वर्ष केवळ औषध उपचारच नाही तर समुपदेशन, आहार मार्गदर्शन आणि नैसर्गिक उपचार यांना एकत्रित संयोजन करून हजारो जोडप्यांचं आयुष्य बदलवत आहेत.
तर तुम्हालाही वाटत असेल की ताकद कमी झाली आहे, स्टॅमिना घटला आहे किंवा किंवा नात्यात पुरेशी पूर्वीसारखी जवळीकता कमी झाली आहे, तर हा छोटासा बदल म्हणजेच मेथीचे दाणे तुमच्यासाठी मोठा बदल घडवून आणू शकतो. पण योग्य प्रमाणातच जर तुम्ही हे घेतलं, तज्ज्ञाचं मार्गदर्शन घेतलं तरच. तर खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा, तुमची अपॉइंटमेंट आजच बुक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि आशाकिरण सेक्स क्लिनिकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात पुन्हा भेटूया अशाच नैसर्गिक आणि प्रभावी उपायांसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, निरोगी राहा आणि आयुष्य आत्मविश्वासाने जगा.